चला तर मग आज आपण बटाटे किसून त्याच्या पपड्या तयार करून घेऊ. धन्यवाद. हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला हो काही लच्छा पराठे करून दाखवणार आहे. हे कच्चे आलू घेतलेत बरं का, न शिजवलेले. आता ह्याला ना ह्या किसणीने, तुमच्याकडे मोठी किसणी असली तर मोठ्या किसणीने, माझ्याकडे मोठं नाही आहे हेच आहे म्हणून ह्याच्यानेच करणार आहे. आता ह्याला सोलायचंय आणि पाण्यामध्ये किसायचे बरं का इथं. आता हे पाणी गरम करायला ठेवले, त्याच्यामध्ये चांगले शिजवून घ्यायचे मीठ टाकून, आणि पुन्हा लच्छा पापडी करायची ह्याची. दोनच ह्या बटाट्याची करणार आहे बरं का, मी माझ्याकडे केलेले आहेत. हे व्हिडिओ करण्यासाठी मी दोन बटाट्याच्या करणार आहे. आता ह्याला मी चांगलं सोलून घेते आता ह्या सोलणीने, आणि ह्याला ह्या किसणीने खिसून घेते पाण्यामध्ये टाकून. पाण्यामध्ये टाकून खिसायचं, पाण्यामध्ये नाही टाकलं तर ते काळे पडतात बरं का लगे लगे, म्हणून पाण्यामध्ये टाकून टाकायचं आणि परत मग ते पिळून गरम पाण्यामध्ये टाकायची. पाण्यासोबत गरम पाण्यामध्ये टाकायचे नाही, पिळून गरम पाण्यामध्ये टाकायचे आपण टाकताना बरं का. आता हो का हे करून घेते मी आणि तर तुम्हाला शिजताना दाखवते. आता हे बघा, हे पाणी उकळायले आणि हो का हे खिसून तयार झाले. आता ह्याला काय करायचं आपल्याला, स्वच्छ पाणी घ्यायचं आणि दोन तीन पाण्याने ह्याला चांगलं धुवायचं. आता हे उकळायले ना, तर आता हे असं काढून हो का असं पिळायचंय बरं का. आपल्याला मीठ ह्याच्यामध्ये टाकायचं नाही, एवढ्या मोठ्या पाण्यामध्ये मीठ टाकायचं नाही. आता हे हो का ह्याच्यामध्ये मी टाकायला आणि ह्याला शिजवायचंय बरं का आपल्याला, म्हणजे ते एकाला एक चांगलं चिटकावं लागतंय, त्याच्याशिवाय लच्छा पराठे आपल्याला लच्छा पापडे आपल्याला करायला येणार नाही. मी ह्याच्यामध्ये करून दाखवले ते एकदा, पण एकच केली होती त्या दिवशी व्हिडिओमध्ये मी पापडी, का तर मी त्या दिवशी काहीतरी दुसरं करायला होते, त्याच्याबरोबर एक करून दाखवले होते त्या दिवशी. आता हे पाणी जे आहे ना चाळून घेतलेलं, हे पाणी टाकून द्यायचं नाही, कोणत्या तरी झाडामध्ये टाकायचं. आणि हे किस मात्र पिळूनच टाकायचं बरं का असं. आता ह्याच्यामध्ये टाकलाय मी, चांगला हलवून घेते एकदा आणि त्याला चांगलं शिजू देते, म्हणजे त्याचे दोन तुकडे व्हावे लागते. का तर ते आपल्याला प्लॅस्टिक सीटवर हातावरून करायची थोडी पापडी, हात ते चिटकावं लागतंय हाताने त्याला थोडं गार झाल्यानंतर. आता हे पाणी टाक काढलं ना मी, तुमच्याकडं कुंडीत झाड असो जमिनीत झाड असो, फॉस्फरस चांगलं भेटतं बरं का ह्या पाण्याचं. आणि हे पण हे पण हे सुद्धा आहे ना वरचं, ह्याचं तळून खूप छान टेस्टी कुरकुरे होते बरं का ह्याचे सुद्धा, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. आता हे बघा चांगलं शिजून हे तयार झालेलं. आता ह्याला आपण चाळून घेऊ बरं. चाळून घेतलंय मी चांगलं ह्याच्यामध्ये. ए बोला मध्ये ना सोरवू टाकलं. आता हो का हे चांगलं चाळून घेतले.
ह्याला ना चांगलं पिळून घ्यायचं. आता ह्याला गार पाण्याने धुवायचं नाही. गार पाणी धुतलं त्याचं सगळं स्टार्च जाते, पुन्हा ते लच्छा पापडी करताना त्याला चिटकत नाहीत ते लच्छे. मोठ्या किसणीने केल्यावर तर खूप सुंदर होते बरं का. आता हे पाणी जे आहे ते गार झाल्यानंतर एखाद्या झाडाला टाकायचं, म्हणून मी ह्याच्यामध्ये मीठ टाकलं नाही बरं का. आता हे बघा, हे ना एक चांगले थोडे गरम आहे, तर जास्त थंड पण नाही, तर जास्त थंड केलं तर ते तयार होणार नाही बरं का लच्छे पराठे. म्हणून मी आता ह्याच्यामध्ये थोडं मीठ टाकायले. डबा रक्ता. आता ह्याच्यामध्ये मीठ टाकायले मी. मीठ काय जास्त लागणार नाही, दोनच बटाट्याचे इथे. चवीप्रमाणे मीठ टाका बरं का, वाळल्यावर पदार्थामध्ये मीठ जास्त होते हो का. आणि कमी तरी झालं तर ते पण छान लागत नाही. आता मी हाताने मिक्स करते, गरम आहे म्हणून मी चमच्याने मिक्स करून दाखवते तुम्हाला. मीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं बरं का. आणि गार झाल्यावर याची एकाला एक जास्त लच्छे चिटकत नाही तर हो का. आता हे तुम्हाला करून दाखवते मी. प्लॅस्टिक सीट टाकले बारकं, का तरी जास्त होणार नाही. आता बघा त्याचं ते चिक काढलं होतं ना, त्या चिकाची फक्त साबुदाण्याची ही फक्त ही ना ते बटाटा आहे ना, त्या बटाट्याची खालच्या गरम करून काढले त्याचे एक हो काही बघ कसं पापड तयार झाले चिकाचं, फक्त बटाट्याचं बरं का, ह्याच्यात काही घातलेलं नाही. हम्म हम्म आता बघा मी लच्छे लच्छा पापड्या तयार करून दाखवते तुम्हाला, छोट्या छोट्या तळल्यावर ते इतक्या सुंदर दिसतात ना. आता हे का मी तयार करायला, गरमच आहे बरं का, गरमच करावे लागते. हे जास्त गार झाल्यानंतर ह्याची पापडी तयार होत नाही. हे काही लच्छे असे रिकामे केल्यावर लच्छे खूप सुंदर दिसते. हे बारीक किसणी केले म्हणून तसं दिसायले, पण हे वाळल्यानंतर ह्याचे लच्छे खूप छान दिसते. हातावर घ्यायचं हो का, त्याला असं पापडीचा आकार द्यायचा. गरमच करायचे बरं का, जास्त थंडगार केले तर होत नाहीत चांगले, ती निष्ठून पडते तर परत लच्छे पण सगळे बाजूला निघते. तर दिखत नाही लच्छा.
हम्म.
हं
हम्म.
आता हो का हे पातळ करायची थोडी, अशी चांगली चिटकवायची हो का. आता हे असं आहे ना, तर ह्या चांगलं चिटकवायचं हातावर. ते जर तुम्ही नाही चिटकवलं तर लच्छे वेगळे वेगळे होतील बरं का परत.
आणि थोडं गरम आहे तोपर्यंतच घालायचं, गार करून घालायचं नाही त्याला. जे जो जसं गरम आहे ना तेच घालायचं. लच्छे मोकळे होत नाहीत, नाहीतर चिवड्याचे साबुदाण्याच्या चिवड्यासारखे लच्छे मोकळे होऊन बसतील ना परत मग. तरी दोन बटाट्याचे नाही नाही म्हणलं तरी दहा पापड्या होत्या छोट्या छोट्या. आणि वाळल्यानंतर काढायचं बरं ह्याला, ओल्याला ह्याला हलवायचं नाही. ओल्याला जर हलवलं तर हे किस असतंय ना, ते सगळ्यात न चिटकता छान होते. आता मोठ्या करायच्या असल्या तर मोठी साईज पण तुम्ही करू शकता बरं. मी दाखवण्यासाठी छोट्या साईजमध्ये केल्या चार पाच. उपवासासाठी साबुदाण्याच्या पापड्या, हे बटाट्याच्या पापड्या आहेत फक्त लच्छ्याच्या. ह्याच्यामध्ये काही सुद्धा टाकलेलं नाही, फक्त मीठ टाका. तुम्हाला टाकायचं असलं तुम्ही खाता असाल तर जिरे पण टाका, हिरवी मिरची पण टाका. पण मी उगी दाखवण्यासाठी म्हणून थोडे केलेत म्हणून त्याच्यात मिरची टाकलेली नाही. माझ्याकडे लहान बाळ आहे, ती खाते, मग त्याला ना मिरची चलत नाही, म्हणून मग मी ह्याच्यामध्ये मिरची टाकलेली नाही. जास्त पातळ पण करू नका बरं, जास्त पातळ केलं तर ते लच्छे रिकामे होतील. आणि जोपर्यंत गरम आहे तोपर्यंतच लच्छे चिटकते, तर परत लच्छे चिटकत नाहीत. एकटी करणार असेल तर थोडे थोडे करा, आणि करायला कोणी सोबत असलं तर जास्त करा मग तुम्ही ह्या पापड्या. मोठ्या किसणीने केलेले लच्छे खूप छान दिसते, ती बा लहान किसणीने केलेले तर माझ्याकडे नाही आहे, आता मी घेऊन येईन मोठी किसणी. चांगलं चिटकवून घ्या बरं का ह्याला. का गार झाले तर ते सगळं मोकळं व्हायला, गरम आहे तोपर्यंतच करायचं. जास्त पातळ करायची नाही, जास्त जाड करायची नाही. तळाल्यानंतर खूप छान होती. असं हातावर सुद्धा तुम्ही करू शकता, दाबून असं हातावर का असं, मग परत ह्याच्यावर करायचं. एक आला ना तुकडा, ते बाजूला निघाला. तुम तुम्हाला जर लच्छे हाताला चिटकायले असं वाटलं तर थोडं कोमट पाणी करून त्याला असं थापायचं ह्याच्यावर प्लॅस्टिक सीटवर.
लच्छे मोकळे होऊ देऊ नका. लच्छे मोकळे झाले तर पापडी पण तुटणार काढताना आणि लच्छे पण सगळे मोकळे होणार बरं का. ते चांगले दिसत नाही मग मोकळे झालेले. आपण पापडी डिझायनर पापडी तयार करायलो ना. एका दोन बटाट्याच्या माझ्या जवळजवळ पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा पापड्या झाल्या बघा. आणि मोठी साईज करायची असली तर ह्याच्याना तुम्हाला खूप कमी होतील. हे करून दाखवायचे म्हणून मी छोट्या छोट्या साईजच्या केल्या. हे हातानेच करावं लागते बरं का, पळीने वगैरे करायला जमत नाही, हातानेच करून साफ करून आता बघा कढईमधलं झालं माझं सगळं. ह्याच्यामध्ये मीठ मिक्स केलं मी, नंतर पाण्यामध्ये मीठ नाही टाकलं का तर पाण्यामध्ये मीठ टाकलं तर आपल्याला कोणत्या झाडाला टाकता येत नाही, फक्त नारळाला टाकता येत. आता बघा हे का कसे छान तयार झालेत लच्छा पापडे. हो का, डिझाईन पण छान दिसायली. फक्त बटाट्याचे आहेत बरं का. ह्याच्यामध्ये तुम्ही हिरवी मिरची टाका, जिरे टाका, काही तुम्हाला टाकायचं ते टाका. मी लच्छा पापड्यासाठी मी असंच करून दाखवल्यात तुम्हाला. ह्या हे किसून केलंय बरं का किसणीने. माझी जरी लच्छा पापड्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला लच्छा पापड्याची रेसिपी कशी वाटली. धन्यवाद.